नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं एक प्रपत्र आपण या ठिकाणी पाहत आहोत. उमेदवाराकरिता ठळक सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा यासाठी जी नऊ नोव्हेंबरला आहे, नऊ नोव्हेंबर दोन हजारच्या पंचवीससाठी या ठिकाणी सूचना आलेल्या आहेत. आपण प्रवेशपत्र काढलं नसेल तर नक्की प्रवेशपत्र काढून घ्या मित्रांनो, कारण हे खूप महत्त्वाचं या ठिकाणी प्रपत्र आहे. परीक्षेला जाण्या अगोदर आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहून घ्यावा, जेणेकरून आपला कुठलाही त्या ठिकाणी आपल्याला कुठलाही अनुचित प्रकार आपल्यासोबत घडू नये, आपलं त्या ठिकाणी मूड चांगला राहावा, आपला पूर्ण कार्यकाळ त्या ठिकाणी चांगला जावा, आपल्या परीक्षेसाठी आपल्याला पूर्ण प्रिपेअर आपण असणं गरजेचं आपण असणं गरजेचं असतं. म्हणून आपण हा पॉईंट टू पॉईंट या ठिकाणी हे प्रपत्र पाहणार आहोत. परीक्षा कक्षात प्रवेश मिळवण्यासाठी आयोगाच्या ऑनलाईन प्रणालीचे अर्ज प्रणाली लिहून संकेतस्थळावर डाउनलोड करून मुद्रित केलेले मूळ स्वरूपातील प्रवेशपत्र प्रमाणपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. या अगोदर मित्रांनो काही दिवसापूर्वी परीक्षा होती, पण काही अनुचित प्रकारामुळे म्हणजेच अतिवृष्टीचा प्रकार घडला महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे ही परीक्षा पुढे ढकलण्यात आली. म्हणून बऱ्याच लोकांनी प्रवेशपत्र काढले होते, ते प्रवेशपत्र आपल्याला या ठिकाणी चालणार नाहीत. आपल्याला नवीन जे प्रवेशपत्र आले आले आहेत तेच प्रवेशपत्र या ठिकाणी काढून त्या ठिकाणी आपल्याला प्रवेश आपल्याला दिला जाणार आहे. प्रस्तुत परीक्षेच्या प्रवेशाकरता एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराच्या प्रोफाईलमध्ये सुधारित प्रवेशपत्र प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. सदर परीक्षेसाठी यापूर्वी उमेदवाराच्या प्रोफाईलवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या जुन्या प्रवेशपत्रा प्रमाणपत्रा आधारे परीक्षा उपकेंद्रावर कोणत्याही कारणास्तव प्रवेश दिला जाणार नाही, याची दक्षता आपण घ्यायची आहे. उमेदवाराने आयोगाच्या संकेतस्थळावर गाईडलाईन्स फॉर एक्झामिनेशन या सदराखाली उपलब्ध असलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षेच्या वेळी उमेदवाराने करावयाच्या कारवाईबाबत मार्गदर्शक सूचनाचे काळजीपूर्वक अवलोकन या ठिकाणी करायचं आहे. परीक्षेसाठी मित्रांनो विहित परीक्षा केंद्रावर उपकेंद्रावर परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी दीड तास अगोदर हजर राहणे अनिवार्य असून परीक्षा कक्षातील शेवटच्या प्रवेशासाठी प्रवेश प्रमाणपत्रावर विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही उमेदवारास प्रवेश अनुज्ञेय नाही. आपण त्या ठिकाणी अगोदर पोहोचायचं आहे. ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःकडे आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, passport, PAN card, smart card प्रकारचे या प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन आणि म्हणजे सर्व स्मार्ट कार्ड प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन यापैकी किमान कोणतेही एक मूळ ओळखपत्र आपल्याकडे पाहिजे. उमेदवाराचे छायाचित्र व, व मजकूर सुस्पष्ट दिसेल अशी मूळ ओळखपत्राची छायांकित प्रत प्रत्येक पेपरच्या वेळी स्वतंत्र सादर करणे त्या ठिकाणी अनिवार्य आहे. परीक्षा कक्षात भ्रमणध्वनी अथवा इतर कोणतेही दूरसंचार साधन बाळगण्यास अथवा त्याचा वापर करण्यास परवानगी आपल्याला नाही आहे. परीक्षा उपकेंद्राच्या आवारामध्ये आपले मित्र, नातेवाईक, पालक, अन्य अनधिकृत व्यक्तींना कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही कारणास्तव प्रवेश त्या ठिकाणी अनुज्ञेय नाही, याची कृपया आपण दक्षता घ्यायची. आपण पुढच्या पॉईंटकडे या ठिकाणी वळूयात. प्रवेशावेळी मद्य किंवा मादक अंमली पदार्थाचे प्राशन केलेले आढळल्यास उमेदवारावर उचित कारवाई करण्यात त्या ठिकाणी येईल. आणि अशा प्रकारचे उमेदवार आपल्याकडे नसतातच जवळजवळ.
पडताळणी तपासणी संदर्भातील कार्यवाही झाल्यानंतर स्वतःच्या बैठक क्रमांकावर जाऊन बसणे अनिवार्य आहे. कृपया हे प्रपत्र माझ्या सर्व बांधवांना तर या पत्र प्रपत्रातला पॉईंट टू पॉईंट माहीत असेल, परंतु नवीन जे बांधव असतात, जे सुरुवातीलाच एक्झाम देतात, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची ही गोष्ट आहे. बैठकीला बैठकीच्या आपल्या क्रमांकावर जाऊन बसणे आपल्याला अनिवार्य असतं आणि त्या ठिकाणी पडताळणी तपासणी झाल्यानंतर आपल्या हॉल तिकीटची म्हणजेच प्रवेशपत्राची स्वतःच्या बैठक क्रमांकाव्यतिरिक्त अन्य ठिकाणी आढळून आल्यास आयोगाच्या सूचनाचे उल्लंघन समजण्यात येईल. कृपया आपला नंबर आपला प्रवेशपत्रामधला पाहायचा, बैठक क्रमांक पाहायचा, त्या ठिकाणीच आपल्याला त्या ठिकाणी जाऊन बसायचं आहे. प्रवेश परीक्षा उपकेंद्रावर उपस्थित राहण्याकरिता उमेदवारांनी वापरलेल्या खाजगी वाहनाच्या पार्किंगकरिता परीक्षा उपकेंद्रावर कोणतीही व्यवस्था करण्यात आलेली नसते. प्रश्नपुस्तिका, उत्तरपत्रिका तसेच प्रवेश प्रमाणपत्रावर दिलेल्या सर्व सूचनाचे काळजीपूर्वक अवलोकन करून तंतोतंत पालन करणे आवश्यक असते. उत्तरपत्रिकेवर परीक्षेचे नाव, बैठक क्रमांक, संच क्रमांक, प्रवेश संकेतांक, विषय संकेतांक इत्यादी तपशील योग्य प्रकारे त्या ठिकाणी नमूद करावा लागतो. कोणत्याही प्रकारे गैरवर्तन घडून आल्यास, त्याचा प-, प्रयत्न करीत असल्याचे आढळून आल्यास अथवा आयोगाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या कोणत्याही सूचनाचे उल्लंघन केल्यास परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यासह संबंधितावर आयोगाच्या स्वेच्छाधिकारानुसार ठराविक कालावधी व अथवा कायमस्वरूपी प्रतिरोधनाची म्हणजेच डिबार करण्याची तसेच प्रचलित नियम कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. आणि असं हे प्रपत्रक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. उद्याच्या नऊ नोव्हेंबर दोन हजारच्या परीक्षेसाठी सर्वांना अभिजात मराठीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नक्कीच यश आपलं आहे मित्रांनो, यश घेऊन तुम्ही याल आणि अशाच प्रकारची माहिती करणं मिळवण्यासाठी वेगवेगळ्या अभिजात मराठीसाठी नक्कीच आताही यूट्यूब चॅनलला आपले सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपले जे बांधव हे पर-, प-, ही परीक्षा देतात त्यांच्याजवळ हा व्हिडिओ नितांत पोहोचवा असं निवेदन वारंवार Abhijat Marathi करत असतं. धन्यवाद.